आषाढी वारी निमित्त निघणाऱ्या वारकऱ्यांच्या दिंड्या आणि पालखी सोहळ्यात आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी आरोग्य उपसंचालक कार्यालयानं पुढाकार घेतला असून कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या चार जिल्ह्यातून जाणाऱ्या दिंडी आणि पालखी सोहळ्यात आरोग्य पथक तैनात असेल. या पथकाद्वारे वारकऱ्यांना तपासणीसह उपचार पुरवण्यात येणार आहेत. सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यातून साधारणपणे साठ ते सत्तर छोट्या मोठ्या पायी दिंड्या पंढरपूरकडे रवाना होतात. त्यांना आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी चार जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली चारशेहून अधिक कर्मचारी या आरोग्यवारीत सहभागी होऊन वारकऱ्यांना आरोग्य सुविधा देणार आहेत. वारीमध्ये दुचाकीवरून पस्तीस आरोग्यदूत फिरते राहणार असून वारीमध्ये चालत असताना वारकऱ्यांना काही अडचणी येऊ नयेत म्हणून हे आरोग्यदूत लक्ष ठेवतील. पालखी मुक्कामाच्या ठिकाणी तेथील आरोग्य संस्थेतील सव्वीस रुग्णवाहिका उपलब्ध असणार आहेत. या आरोग्यवारीच्या माध्यमातून दिंडी सोहळ्यात सांगली जिल्हा परिषदेच्या वतीनं वारकऱ्यांच्या आरोग्याबाबत चित्ररथाच्या माध्यमातून जनजागृतीही करण्यात येणार आहे. दिंडीतील वारकऱ्यांसाठी मार्गावर तसेच मुक्कामाच्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही टँकरच्या माध्यमातून केली जाते. या पाण्याची तपासणी ठिकठिकाणी आरोग्य विभागामार्फत होणार आहे.